राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकवण्याचा घेतलेला निर्णय अखेर मागे घेतला असून यानंतर ठाकरे बंधूंनी आयोजित केलेल्या विजय मेळाव्याला राज्यभरातून प्रतिसाद मिळाला. मराठी भाषेच्या सन्मानासाठी उभारलेल्या लढ्याला मिळालेलं हे यश म्हणजे मराठी अस्मितेच्या संघटित शक्तीचं प्रतीक असल्याचे raj thackeray यांनी आपल्या भाषणात म्हटले. यामुळे आता आगामी निवडणुकीत नवी राजकीय समीकरणं निर्माण होण्याची शक्यता आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray आणि raj thackeray हे दोघेही पहिल्यांदाच एका मंचावर एकत्र आले.
पण मी आज महाराष्ट्राला आवाहन करतोय, म्हणजे विनंती करतोय की यापुढे कोणत्याही पक्षाचे आपण असू, जसं संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेला मराठी माणसाची एकजूट झाली होती, तशी एकजूट जर का आपण सगळ्या पक्षांनी मिळून अगदी भाजपमधल्या मराठी माणसांनी सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे. का नाही यायचं? ज्या राज्यामध्ये राहता, ज्या मातीमध्ये तुम्ही जन्माला आला, ज्या आईच्या पोटी जन्म घेतलात, तिचे उघड उघड जर का हे धिंडोडे काढणार असतील आणि आपण आपले पक्षीय मत, पक्षीय भेदाभेद घेऊन त्यांना पायघड्या घालणार असू, तर असं षंढाचं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता. मैदान ओसंडून व्हायलं असतं अख्खं, पण पाऊस आहे, पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये, आणि म्हणून मग आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं. मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येता नाही आलं, परंतु आता काही स्क्रीनवरती आटपा. मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या, आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.